महसूलचं कार्यालय येते, उपजिल्हाधिकारी कार्यालय येते, या ठिकाणी उप पोलीस अधीक्षक कार्यालय येते. आज ना उद्या जेव्हा जिल्हा करायचा असेल तेव्हा सगळे इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडे, नवीन तेरा जिल्हे करायचे, त्यावेळेस मी तुम्हाला सांगतो की आपला फलटण जिल्हा होईल. आता फलटणकराला पासिंग करायला तिकडे जावं लागणार नाही, पासिंग बी इथंच होणार, निकाल सगळे जिल्हा न्यायालयाचे फलटणला लागणार, लोकांचे पैसे वाचले का नाही? सातारला जाऊन कोर्टात कोट्यवधी रुपये तालुक्याचे खर्च व्हायचे, एकेका माणसाचे आपल्या नाही म्हटलं तर पाच पंचवीस हजार रुपये एका वकिलाला द्यावे लागतात, तालुक्याचे कोट्यवधी रुपये त्या ठिकाणी खर्च व्हायचे, ते वाचले, डिझेल पेट्रोल वाचले, वकिलांचे श्रम वाचले. हे सगळ्या गोष्टी जर आपण ताकदीने करू शकलो आणि आज आपल्याला धोंगोलीचं पाणी पिण्यापुरते येते. आता हे एक टीएमसी पाणी नवीन ऍड झाल्यानंतर दुधेबावी आणि परिसरामधल्या सगळ्या गावांचा आपला प्रश्न सुटतोय. एक टीएमसीवर आपण थांबतोय का? अजून अजून चार टीएमसी पाणी वाटायचं शिल्लक आहे, अजून चार टीएमसी पाणी वाटायचं शिल्लक आहे, मार्ग तयार झालेला आहे. तेव्हा प्रत्येक तालुक्याला एक एक टीएमसी वाटताना आपल्या तालुक्याला सुद्धा अजून एक टीएमसी पाणी वाढवून घेणार आहे. त्यामुळं तुम्ही याची चिंता करायची कारण नाही. फलटण तालुका सुजलाम सुफलाम होणार, भविष्यात होणार आहे का पन्नास वर्षांनी नाही, पुढच्याच वर्षी होणार आहे.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी Satya Sahyadri YouTube channel subscribe करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.